लाडकी बहीण योजना लाडक्या ताईंनो 12वा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता. लाडक्या बहिणीबद्दल एक मोठी अपडेट समोर आली आहे. लाडक्या ताईंनो बघा, जवळजवळ 20 लाख ताई या ठिकाणी रडारवर असणार. रडारवर असणं म्हणजे काय, यांची पडताळणी होणार आहे आणि या पडताळणीमध्ये या लाडक्या ताई वजा होण्याची शक्यता आहे. काय नेमकी बातमी आहे, सगळ्यात लेटेस्ट बातमी समोर आली आहे. ज्याची आपल्याला भीती वाटत होती, ज्याची या ठिकाणी आपल्याला शंका होती, ती शंका आता पुढे आलेली आहे, ती भीती आता पुढे आलेली आहे, कारण की आता तपासणी सुरू झालेली आहे. या ठिकाणी मोठी बातमी समोर आली आहे. सरकारनामा न्यूजपेपरची ही बातमी समोर आली आहे. आताच थोड्या वेळापूर्वी ही बातमी आलेली आहे लाडक्या बहिणीनो. तर बातमी काय असणार आहे, काय नेमकी असणार आहे गोष्ट, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. आणि आपण सगळेजण बघा वाट बघत असतो तो म्हणजे 12वा हप्ता कधी भेटणार आहे, जून महिन्याचा हप्ता कधी भेटणार आहे. तो हप्ता वेगळीकडेच राहिला, बाजूला राहिला आणि दुसऱ्याच गोष्टी आता पुढे येत आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट समोर आली आहे म्हणजे तुमची तपासणी होणार आहे आणि तपासणी झाल्यानंतर तुम्हाला हप्ता भेटणार आहे. अशा स्वरूपाच्या बातम्या या ठिकाणी समोर येत आहेत. तर लाडक्या बहिणीनो, माझा एक छोटा प्रश्न तुम्हाला आहे, सर्वांना जून महिन्याचा हप्ता हवाय ना, तर आपल्याला मागणी केल्याशिवाय पर्याय नाही. परत सांगतोय लाडक्या ताईंनो, आपल्या सर्वांना मागणी करावीच लागणार आहे, सरकारकडे आपला मुद्दा मांडावा लागणार आहे आणि त्याच्यानंतर सरकारला या ठिकाणी आपल्याला सांगावं लागणार आहे की लाडक्या ताईंसाठी हा हप्ता लवकरात लवकर वितरित करावा. तर नेमकी काय बातमी असणार आहे, तपासणी कशी स्वरूपात होणार आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. लाडक्या ताईंनो, तुमची लाडकी बहीण योजना चालू ठेवायची ना, तुमची योजना जर चालू असायला पाहिजे तर हा व्हिडिओ तुम्हाला खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण की काय गोष्टी ठरल्यात, सरकार नेमकं काय पाऊल पुढे घेतलेलं आहे, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आजच्या या न्यूजपेपरमध्ये या बातमीमध्ये पाहता येणार. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण की आता तपासणी सुरुवात झालेली आहे. आता बघा या ठिकाणी तुमच्या समोर आहे सरकारनामाची बातमी तुमच्या समोर आहे. लाडकी बहीण योजना तब्बल 20 लाख लाडक्या बहिणी सरकारच्या रडारवर आहेत. इन्कम टॅक्स डेटा आलेला आहे. इन्कम टॅक्स डेटा बघा या ठिकाणी त्यांनी मागणी दिली होती. एक दोन दिवसापूर्वी तुम्हाला मी बातमी सांगितली होती, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी मागणी पूर्ण केलेली आहे. मागणी सांगितली म्हणजे सरकारने मागितलं होता डेटा, कुणाचा, लाडक्या बहिणीचा इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडे विभागाकडे डेटा मागितला होता, त्यावेळेस त्यांनी मंजुरी दिली होती, फक्त मंजुरी दिली होती. आणि आज यांनी न्यूजपेपरमध्ये सांगितलेलं आहे की डेटा या ठिकाणी देऊन टाकलाय, म्हणजे इन्कम टॅक्स डिपार्टमेंट कडून तुमचा डेटा आता सरकारला भेटलेला आहे. आणि आता बघा तपासणी पण या ठिकाणी सुरुवात होणार आहे. बघा या ठिकाणी तपासणी सुरू झालेली आहे, पण तपासणी सुरू झाली म्हणजे या ठिकाणी लगेच आता सुरू झालेली नाहीये. आज तुम्हाला या ठिकाणी डेटा भेटलेला असेल. आता तपासणीच्या अगोदर काही पावलं त्यांनी उचललेत का, सरकार नेमकं काय करणार आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. लाडक्या ताईंनो बघा, तुमच्या सगळ्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जर जास्त असेल तर तुम्हाला लाडक्या बहिणीचा हप्ता विसरावा लागणार आहे. आता मला एक छोटा प्रश्न विचारायचा या ठिकाणी, लाडक्या ताईंनो, तुम्ही या ठिकाणी ज्यावेळेस फॉर्म भरला होता, लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला होता, त्यावेळेस कोणतं डॉक्युमेंट जोडलं होतं? पिवळं रेशन कार्ड जोडलं होतं का केसरी रेशन कार्ड जोडलं होतं, पांढरं रेशन कार्ड जोडलं होतं का तुम्ही उत्पन्नाचा दाखला जोडला होता?
ज्यावेळेस तुम्ही हमीपत्र जोडून दिलं होतं, हमीपत्र लावलं होतं या ठिकाणी, तर त्या हमीपत्रामध्ये तुम्ही काय जोडलं होतं, काय या 2.5 लाखाच्या उत्पन्नाच्या पेक्षा कमी तुमचं उत्पन्न आहे का? खरं खरं मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. खरंच तुमच्या पूर्ण कुटुंबाचं, तुमच्या एकटीचं नाही, लाडक्या बहिणीचं नाही, पूर्ण कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असायला पाहिजे, तरच तुम्हाला लाडक्या बहिणीचा हा लाभ भेटणार आहे. तर मला सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये एकदा सांगायचंय, तुम्ही कोणतं रेशन कार्ड जोडलं होतं आणि तुमचं उत्पन्न महिन्याला वर्षाला किती आहे, पूर्ण कुटुंबाचं उत्पन्न किती आहे, तुम्ही गरीब आहात का खरंच या ठिकाणी तुम्ही श्रीमंत असून पण लाडक्या बहिणीचे पैसे घेत आहात, हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पटपट सर्वांनी सांगायचं आहे, कारण की गरिबांसाठी ही योजना काढलेली आहे, गरीब लाडक्या ताईंसाठी ही योजना काढलेली आहे. आणि इतर ज्या सरकारी ताई असतील ज्यांना ऑलरेडी सरकारचा पैसा भेटतो त्या ताईंना एक हात जोडून विनंती आहे, कृपया करून तुम्ही या बाकीच्या लाडक्या बहिणींचे पैसे घेऊ नका, कारण की बघा तुम्हाला सरकारकडून तो पैसा ऑलरेडी भेटतोय. त्याच्यामुळे तुम्ही कृपया करून तुम्ही तुमचा जो हप्ता भेटत असेल तुम्हाला तर तो आता ठीक आहे, आतापर्यंत भेटले, काळजी काही नाही, ठीक आहे, तुम्हाला भेटले ते भेटले, पण आता पुढचा जो हप्ता असेल तो त्याला तुम्ही नकार द्यायचा आहे आणि सांगायचं की आम्हाला पुढचा लाडक्या बहिणीचा हप्ता नकोय, कारण तुमच्या हप्त्यामुळे बाकीच्या लाडक्या ताईंचे पैसे भेटत नाहीये. त्याच्यामुळे सरकारी ज्या ताई आहेत, ज्या सरकारी ताईंनी लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला त्यांनी कृपया करून आपले आपले फॉर्म परत घ्यावेत अशी मी हात जोडून विनंती करत आहे. कारण गोरगरीब ताईंना या ठिकाणी पैसे भेटून द्या, गोरगरीब ताईंचं घर चलून द्या, त्यांना थोडाफार ह्या ठिकाणी हातभार लागून द्या, कारण की सरकारने 36,000 कोटी या ठिकाणी मंजूर केलेत आणि तेवढे पैसे त्यांना पुरायचे असतील तर सरकारी ताईंनी या ठिकाणी माघार घ्यावी लागणार आहे. ही सर्व सरकारी लाडक्या ताईंना हात जोडून विनंती आहे. चला तर लाडक्या ताईंनो बघा, आता सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे, नेमकं ही तपासणी कशी स्वरूपात आहे, काय नेमकं आहे ते सगळं सांगतो. व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा. या ठिकाणी बघू शकता तारीख आजचीच आहे, 12 जून 2025 दुपारी 2:30 वाजता, 2-2:30 वाजताची ही बातमी तुमच्या समोर दिसत आहे. म्हणजे सगळ्यात लेटेस्ट बातमी तुमच्या समोर आहे, सरकारनामाची बातमी तुमच्या समोर आहे. कारण की आपण कधी स्वतःचे अंदाज सांगत नाही, ज्या गोष्टी टीव्हीमध्ये येतात, न्यूजपेपरला येतात, बातम्यामध्ये येतात, त्याच गोष्टी तुम्हाला मी सांगत असतो. चला तर या ठिकाणी बघा लाडके ताईंनो, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हे नेमकं कसं होणार आहे, तपासणी कशी होणार आहे ती खूप महत्त्वाची आहे. चार चाकीची तपासणी तुम्ही बघितलं असेल, घरोघरी जाऊन अंगणवाडी सेविकांनी या ठिकाणी तपासणी केली, पण आता ही तपासणी जी आहे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची, तर ती तपासणी स्वयं या ठिकाणी नाव वाचतो मी, स्वयंचलित. स्वयंचलित म्हणजे काय, ऑटोमॅटिक ही तुमची प्रोसेस होणार आहे. तुम्हाला त्याच्यामुळे घरी वगैरे कुणाला यायची गरज नाहीये, या ठिकाणी तुमची तपासणी वगैरे होणार असं काही नाहीये. तर पहिल्या लेवल जी असणार आहे, पहिली लेवल म्हणजे पहिली जी पायरी असणार आहे त्याच्यामध्ये तुमचे ऑटोमॅटिक सगळ्यांचे काय होणार आहेत, अकाउंट चेक होणार आहेत. जे जे लाडक्या बहिणी आहेत सगळ्यांचे ऑटोमॅटिक चेक होणार आहेत. त्यामुळं प्रत्येक ताई या ठिकाणी घरी यायची गरज नाहीये, ऑटोमॅटिक सगळं होणार आहे. काय असणार आहे नेमकं तुम्हाला या ठिकाणी सांगतो बघा.
पुणे न्यूज या ठिकाणी तुम्हाला समोर दिसत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांसाठी, बघा या ठिकाणी पण त्यांनी ते स्पष्ट केले, आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांसाठी सुरू करण्यात आलेली, म्हणजे गरीब ताईंसाठी ही लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. महत्त्वाची योजना आहे, पण तरीही यामध्ये काही आर्थिक सक्षम महिलांनी अर्ज करून लाभ घेतल्याची शक्यता राज्य सरकारने व्यक्त केली आहे. त्यामुळे आता इन्कम टॅक्स भरणाऱ्या महिलांची तपासणी सुरू करण्यात आलेली आहे. आता आयकर विभागाकडून याची माहिती मिळाल्याची असल्याची सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्यातील तब्बल 20 लाख लाडक्या बहिणी आता सरकारच्या रडारवर असणार आहेत. बघा एकट्या पुण्यामध्येच बघा 20 लाखाचा आकडा आहे, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामधून जर आकडा काढला तर जवळजवळ या ठिकाणी 70 ते 80 लाख ताई या ठिकाणी निघणार आहेत. पूर्ण महाराष्ट्रातल्या जर ताई बघितल्या 70-80 लाख ताईंची या ठिकाणी तपासणी होणार आहे आणि त्यातल्या काय आता ताई किती बाहेर निघतात, किती मध्ये राहतात, हे सगळ्या गोष्टी आपल्याला ते समजणार आहेत. ते तुम्ही म्हणत असाल की सर हे आता हे तपासणी डेटा आलाय मग आमची पण तपासणी होणार का? हो, तुम्ही जर या लिस्टमध्ये असाल, 20 लाखांची काय झालेली या ठिकाणी लिस्ट आली, म्हणजे फक्त पुणे जिल्ह्याची लिस्ट आहे, त्याच्यामध्ये 20 लाख ताई आलेले आहेत आणि त्या 20 लाख ताई इन्कम टॅक्स भरतात. तुम्ही इन्कम टॅक्स भरतात का? बघा हा पहिला जो आकडेवारी आली ती म्हणजे ज्या लाडक्या ताई इन्कम टॅक्स डायरेक्ट भरतात सरकारला त्याची डेटा भेटलाय. आता दुसरी स्टेप काय असणार आहे, ज्या ज्या लाडक्या ताईंनी फॉर्म भरलाय त्यांच्या कुटुंबातल्या लोकांचं इन्कम टॅक्स चेक केलं जाणार आहे. ही दुसरी स्टेप. बघा सगळ्यात पहिलं आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सांगतो, ही पहिली स्टेप आहे. म्हणजे ज्या लाडक्या ताई इन्कम डायरेक्ट भरतात त्यांची यादी आली समोर. आता दुसरी यादी कशी येणार आहे, म्हणजे पुढच्या 1-2 आठवड्यात किंवा 1 महिन्यानंतर कशी यादी येणार आहे, ज्या लाडक्या ताईंनी फॉर्म भरलाय त्यांच्या घरामध्ये कोण कोण इन्कम टॅक्स भरतंय किंवा त्यांच्या घरातल्यांचं उत्पन्न किती आहे त्यांची यादी पुढे येणार आहे आणि त्या सगळ्यांची मग काय होणार आहे, तपासणी होणार आहे आणि त्यांना बाहेर केलं जाणार आहे. बघा आपल्या चॅनलवर सगळ्यात भारी माहिती दिली जाते, एकदम ॲक्युरेट माहिती दिली जाते. आणि अगोदर म्हणजे आपण असं नाही की माहिती आल्यानंतर पुढे सांगतो असं नाही, तुम्हाला मी काही काही गोष्टी अगोदरच सांगतो, त्या गोष्टी तुम्हाला 1 महिन्यानंतर 2 महिन्यानंतर पाहायला मिळतात. जसं मी इन्कम टॅक्स हे तुम्हाला मे महिन्यामध्ये सांगितलं होतं, एप्रिल महिन्याच्या एंडिंगला म्हणजे मे महिन्याच्या सुरुवातीला सांगितलं होतं, आता जून महिन्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतं, म्हणजे 1 महिन्यापूर्वी मी गोष्ट सांगितल्या होत्या. अजून तुम्हाला पुढचं सांगतो बघा लाडक्या ताईंनो, तुमची ही आता ही तपासणी कोणाची आहे, फक्त आणि फक्त ज्या लाडक्या ताई इन्कम टॅक्स भरत्यात त्यांची ही तपासणी चालू आहे. आता दुसरी स्टेप काय असणार आहे अजून बघा, 1-2 आठवड्यानंतर 1 महिन्यानंतर तुम्हाला बातमी येईल की बाबा तुमच्या घरामधले कोणी लोक आहेत त्यांचा इन्कम टॅक्स या ठिकाणी चेक केला जाणार आहे आणि अंगणवाडी ताई तुमच्या घरी येणार आहेत आणि तुमची तपासणी होणार आहे. तर ही बातमी तुम्हाला 1 महिन्यानंतर पाहायला मिळेल, कारण की सगळ्या गोष्टी आपल्याला आतल्या माहीत असतात, त्याच्यामुळे तुम्हाला त्या गोष्टी सांगतो. कारण की आपण शांत बसत नाही लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी बघा मी प्रत्येक गोष्ट काढत असतो, म्हणजे अधिकाऱ्यांची चर्चा करतो, वृत्तपत्रवाल्यांची चर्चा करतो, रिपोर्टरशी चर्चा करतो किंवा जे अधिकारी त्यांचे PA असतील, मंत्र्यांचे PA असतील त्यांच्याबरोबर चर्चा करत असतो आणि त्याच्याबद्दल माहिती काढत असतो. तुमच्यासाठी मी मेहनत घेत आहे लाडक्या ताईंनो, मला काही कुठून असं ज्ञान होत नाही किंवा मला देव असं काही कुठून टाकत नाही, मी मेहनत घेतो, तुमच्यासाठी मदत करतो आणि तुम्ही नक्कीच सहकार्य केलं तर तुम्हाला फायदा होणार आहे. बघा, मी मेहनत घेतोय याचा अर्थ तुमच्यासाठी मेहनत घेतो, त्याच्यामुळे लाडके ताईंनो जास्तीत जास्त सपोर्ट करा त्याच्यामुळे. आणि जून महिन्याचा हप्ता पण लवकरात लवकर भेटावा यासाठी मी मागणी पत्र तयार करत आहे आणि ते मागणी पत्र आपल्याला सगळ्याला द्यायचं आहे. तुम्हाला आज संध्याकाळी मी मागणी पत्र बनवून दाखवतो, उद्याच्या लेक्चरमध्ये तुम्हाला ते दाखवतो. लाडक्या ताईंनो सगळ्यांनी सपोर्ट करायचा आहे, तुमच्यासाठी लढत आहे, झगडत आहे, पुढाकार घेत आहे, सगळ्यांनी सपोर्ट करायचा आहे. कमेंट बॉक्समध्ये सपोर्ट आहे असं लिहून टाकायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री गुरुदेव.